या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंपसेट इंजिन मोटर याकरिता अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा नमस्कार शेतकरी बंधू जय महाराष्ट्र काय बा शेती करता येणार गेलीच पाहिजे कारण वावर आहे तर पावर आहे मी गजान फुटे आपण सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या, या यूट्यूब चॅनलमध्ये पंपसेट इंजिन मोटर या घटकाकरिता अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि बरं का मंडळी सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का तर चला मित्रांनो पाहूया ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा त्याकरता आपणास गुगल क्रोमवरती प्रोम ओपन करायचा आहे तुमच्या लॅपटॉपवरती मोबाईलवरती पी सीवरती जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या टी एन टी बॉवरती जाऊन डेस्कटॉप ऑफ ह्यू सिलेक्ट करावा लागेल त्यानंतर इथे टाईप करायचं आहे महा डीबीटी फार्मर लॉग इन मा डी बी टी फार्मर लॉग इन टाईप केल्यानंतर मा डी बी टी महाराष्ट्र जीओ व्ही डॉट इन या साईडवरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता एक तर तुमचा वापरकर्ता आयडी डी युजर आय डी आणि पासवर्डच्या सहाय्याने तसेच आधार कार्ड नंबरच्या सहाय्याने आपले सरकार नावाची अशी एक साईड ओपन होईल आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी वरती क्लिक करायचा आहे जर तुम्हाला असा मेसेज येत असेल युअर आधार नंबर इज नॉट रजिस्टर्ड म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते व्हिडिओ बघून तुमच्या तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे नवीन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे या व्हिडिओची प्रोसेस तुम्हाला नंतर फॉलो करायची आहे सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट डेप आहे तुमची म्हणजे नंतर मग तुम्ही या व्हिडिओची सुरुवात करू शकता आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे ओ टी क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा ओ टी पी पाठवल्यानंतर इथे मेसेज येईल तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावर ओ टी पी सेंड करण्यात येत आहे ओके करायचं आहे ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड वरती आलेला ओटीपी ते प्रविष्ट करायचा आहे आलेला ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर इथे ओ टी पी तपासावरती क्लिक करायचा आहे ओ टी पी तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटीचा लॉग इन आय डी ओपन होईल यामध्ये तुम्हाला अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे पंपसेट इंजिन मोटरकरिता अर्ज करायचा आहे तो सिंचन साधने व सुविधामध्ये येतो तर मग आपल्याला सिंचन साधने व सुविधा समोरील बाबी निवडा वरती क्लिक करायचा आहे तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे मुख्य घटकमध्ये सिंचन साधने व सुविधा बाबमध्ये पंपसेट इंजिन मोटर निवडायचा आहे उपघटकमध्ये तुम्हाला किती एच पीचं इंजिन घ्यायचं आहे डिझेल घ्यायचं आहे की इलेक्ट्रिक घ्यायचं आहे त्याची निवड करायची आहे यानंतर पंपचा एच पी किती हवा आहे तुम्हाला हे सबमिट करायचं आहे तर अटीव शर्ती मान्य करायचं आहे अटीव शर्ती मान्य केल्यानंतर जतनवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर हा टॅब मेसेज ओपन होईल घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का नोवरती क्लिक करायचा आहे अर्ज सादर करा त्यानंतर हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचून ओकेवरती क्लिक करायचा आहे पहा पहावरती क्लिक केल्यानंतर चिंचन सुविधामध्ये पंपसेट इंजिन मोटर आलेला आहे इथे प्राधान्य क्रमांक एक द्यायचा आहे इतर बाबी तुमच्या असेल त्यांना दोन तीन देऊ शकता तुम्ही त्यानंतर अटीवर शर्ती मंजूर करायच्या आहे शर्ती मंजूर केल्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचा आहे अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे ओके यानंतर या पद्धतीचा टॅब ओपन होईल यामध्ये छाननी अंतर्गत अर्ज छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुम्ही बघू शकता पंपसेट इंजिन मोटरकरिता इलिजिबल फॉर लॉटरीमध्ये स्थितीमध्ये तुमचा अर्ज इलिजिबल फॉर लॉटरीमध्ये गेलेला आहे म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थित सबमिट झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका